सर्वात प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ जरा हटके असणार आहे, म्हणजेच तर काय सेवाविषयी नसणार आहे, तर खूप खूप छान आणि खूप महत्त्वाचं आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहाल अशा आशा बाळगते. तर बघा, हे मला ॲक्च्युली सोळा जूनला मिळालेलं एक गिफ्टच म्हणा स्वामींनी, आणि आज सतरा जून माझा वाढदिवस आहे, तर मी त्या दिवशी खोलत आहे. तर पूजा लाईफस्टाईल म्हणजेच पूजा ताईंनी जे जिकडून मूर्ती घेतली स्वप्नील दादा, मूळतःच बघा ते आमचे कराडचेच निघाले. त्यांनी स्वतः मला कराडमध्ये आणून मूर्ती दिली. एवढी सुंदर स्वामींची मूर्ती आहे ना की जे फोटो दाखवतो ना त्याच्यापेक्षा प्रात्यक्षिक खूप सुंदर आहे. आज मी माझ्या वाढदिवसानिमित्त स्वामींचं ओपनिंग करणार आहे, परंतु गुरुवारी याची प्रतिस्थापना करणार आहे. त्याचाही व्हिडिओ लवकरच येईल, कशा स्वरूपात मी मूर्तीची प्रतिस्थापना करणार आहे. माझी मूर्ती आहे पण तिच्या कानाचा एक बाजूचा कलर गेलेला आहे, त्यामुळं मला ते विसर्जन करावी लागणार आहे, म्हणून मी नवीन मागवली. पण आता अतिशय सुंदर, अगदी सेम पूजाताईंची आहे ना सेम तशीच मूर्ती. त्याने दिलेल्या नंबरवर बिनधास्त तुम्ही डोळे झाकून फोन करून मूर्ती मागवू शकताय. अगदी खात्रीशीर दोन ते तीन दिवसातच मूर्ती तुम्हाला मिळून जाते. मूर्ती ते खूप पूजाविधी करूनच आपल्याला देतात. मंदिरात पूजा बिना चपलेची जाऊन त्याची विधी करून आपल्याला पोच करतात. तर बघा कशा स्वरूपात त्यांनी पॅकिंग केले आणि कशी काळजी घेऊन मला पोच केले ते बघा. हे बघा, आपण ओपनिंग करणार आहोत, कारण मला राहवलं नाही. आज माझा बर्थडे नाही तर मी गुरुवारीच पूजनला केला असता. हा स्वामींचा बसायचा पाट आहे बघा, अतिशय सुंदर आहे. त्याच्यावर खूप छान प्रकारे लिहिलेलं आहे. तुम्हाला उलट दिसत असेल, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. इतकं सुंदर कोरीव काम आहे की कितीही घासलं ना तरी हे जाणार नाहीये. पाट खूप जड आहे. त्याच्यानंतर बघा स्वामींच्या मूर्तीचं पॅकिंग तुम्ही बघा, जिथे स्वामींची मांडी येते ना तिथे त्यांनी असं बॉक्स केले. तर पहा अशा स्वरूपात मूर्तीचं पॅकिंग आहे. आता हे मी उभं करते, बघा किती त्यांनी किती प्रोटेक्शन घेतले मूर्तीबाबत बघा. आणि पूजाताईंची म्हणजे आपल्या यूट्यूबवरच्या फेमस पूजाताई स्वामींची जी सेवा सांगतात, पूजा लाईफस्टाईल, त्यांची जी मूर्ती आहे सेम तीच मूर्ती, सेम तीच साईज, बारा इंच, अतिशय व्यवस्थित अगदी मूर्ती आहे. कशीही आपण आता धुतली ना हिचा कधी कलर जाऊ शकत नाही, कधी आपल्याकडून विटंबना होऊ शकत नाही. आणि महाराज जी चेहरा बघितला ना तरी खूप प्रसन्न होते. तुम्हाला हव्या तशा तुम्ही मूर्ती त्यांच्याकडून घेऊ शकता. मी ही तुम्हाला नंबर बाजूला देते. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं, खूप काळजीपूर्वक ते मूर्ती पोच करतात. दोन ते तीन दिवसाच्या आत आपल्याला घरी पोच होते. आणि ते दादा आमचे कराडचेच आहेत, माहीत नव्हतं मला, पण ते दादा कराडच्या साईडचे आहेत बघा. म्हणजे सासी स्वामींचीच कृपा की इतक्या जवळचे असल्यामुळे मला पटकन एकदम फास्ट एका दिवसातच मिळालं आणि माझ्या बड्डेचा निमित्तसुद्धा मिळालं. स्वामी माझ्या घरी आले. पहा खूप सुंदर आहे ना, किती सुंदर त्यांनी बघा की कसं पॅकिंग केले बघा, कागद वगैरे कसं कोंबलेलं नाहीये. त्यांनी थर्माकॉलमध्ये मूर्तीचा आकार देऊन मूर्ती त्यात इतकं प्रोटेक्शन घेतले ना, खरंच त्यांचं खूप आभार. कारण कसं असतं, वस्तू घेण्याला महत्त्व नाही, वस्तू त्यांनी पाठवणं, त्याचं प्रोटेक्शन करून पाठवणं ह्याला महत्त्व आहे. आणि इतकं सुंदर त्यांनी काळजी करून दिली आहे ना की बासच. त्यांनी त्यांचं फक्त काम नाही केलं की तुम्ही मागवली मूर्ती आणि त्यांनी कुरिअर केले आणि कसं तरी कागद बिगद कुंभाळून असं वगैरे दिले, असं नाही आहे. तर त्यांनी त्यांच्या परीनं खूप काळजीनं खूप खूप सुंदर पद्धतीनं अगदी पॅकिंग करून खरंच त्यांचं मानावं एवढं धन्यवाद मी करते. कारण कॉल जेव्हा जेव्हा केले त्यांनी प्रत्येक वेळी रिप्लाय दिला, असं पण केलेलं नाही आहे की त्यांनी रिप्लाय मला दिला नाही. तर मी आता ह्याची विधिवत पूजा गुरुवारी करणार आहे, म्हणजे सगळा संपूर्ण अभिषेक वगैरे करणार आहे. आणि हा आता पहिल्यांदा मी आमच्या बामण काकांना बोलवून करणार आहे सकाळी. तेही व्हिडिओ मी तुम्हाला पाठवणारच आहे आपल्या चॅनलवर निश्चितच. व्हिडिओ कशा पद्धतीने मी अभिषेक घालते आणि महाराजांची कधी कशी प्राणप्रतिष्ठा करते हेही तुम्हाला पाहायला मिळेल. असो सगळ्यात सांगण्याचा हेतू, त्या दादानी मला एवढं काही असं ह्याच्यासाठी केलेलं नाही आहे, पण बोलावं इतकं कमीच आहे दादांच्या बाबतीत. त्यांनी मला खूप जिथं मी उभी आहे ना तिथं आणून मूर्ती अगदी व्यवस्थित दिली. आणि जेव्हा जेव्हा मी मॅसेज केले दादा मूर्ती अशी हवी तशी हवी, तर त्यांनी प्रत्येक गोष्टीला रिप्लाय दिलेला आहे. पेमेंट करायच्या अगोदर सुद्धा जेवढे मॅसेज केले तेवढ्या मॅसेजचे त्यांनी रिप्लाय देऊन मूर्तीचे फोटो पाठवून तुम्ही चॉईस करा, व्यवस्थित सगळं व्यवस्थित सांगणं, व्यवस्थित बोलणं आणि महत्त्वाचं म्हणजे व्यवस्थित पोच करणं, इतकी जबाबदारी त्यांनी खूप सुंदर घेतली आहे की तुम्ही कोणीही घेऊ शकताय. मीही फ्रंटला तुम्हाला त्यांचा मोबाईल नंबर देते. मी कोणतंही त्यांचं मार्जन करत नाही, स्वामींना अनुसरून सांगते. आणि त्यांनीही मला सांगितलेलं नाहीये की माझ्या शॉपचं किंवा माझा मोबाईलवर तुम्ही म्हणजे तुमच्या व्हिडिओवर देऊ शकताय, पण मला एक वाटतं की मला जितकी सुंदर मूर्ती मिळाली तितकीच माझ्या सेवेकऱ्यांनाही मिळो. तुम्हाला जेवढं तुमच्या बजेटनुसार हवी असेल तेवढी मूर्ती घ्या, आपल्या डोईला जाईल अशी मूर्ती आहे. आपण कितीही कसाही अभिषेक घाला मूर्तीला एवढं सुद्धा खरकट होणार नाहीये, जशीच्या तशी मूर्ती राहणार आहे. इतकी मी तुम्हाला एक हजार पटीने खात्री देते, कारण मी जवळून पाहिली मूर्ती आणि मूर्ती पाहिल्यानंतर खूप प्रसन्न वाटते मला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजच माझा वाढदिवस आहे आणि वाढदिवसा दिवशी मला खूप सुंदर एक गिफ्टच आलं म्हणायचं स्वामींच्या रूपात. कसलं सुंदर गिफ्ट की माझा जन्माला आल्यापासून हा पहिला सुंदर बड्डे असेल, माझ्या घरी सुंदर स्वामी आले. असो तुम्हीही घ्या, नंबर घ्या, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट साधा, तुम्हाला हवी असेल तशी मूर्ती घ्या आणि मला निश्चितच सांगा. खूप सुंदर मूर्ती आहे दादांच्या, खूप खूप छान प्रतिसाद देतात. तर मी बाजूला नंबर दिलेला आहे त्यांच्या व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करा, दादांना सांगा तुम्हाला जर मूर्ती हवी असेल, अगदी कोणत्या वेळेला पाहिजे असेल तेव्हाही सांगा. तुम्ही तुमच्या वेळेनुसार घेऊ शकताय. गुरुपौर्णिमेला घेऊ शकताय, गौरीच्या निमि गौरी गणपतीच्या सणाला घेऊ शकताय, दसऱ्याला घेऊ शकताय. तुम्हाला कधी तुमचा पौर्णिमा गाठून घेऊ शकताय, कधी हवी तसं घेऊ शकताय. तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट साधा आणि विचारा दादांना कसल्या कशा मूर्त्या हव्या, तुमचं बजेट सांगा दादांना. दादा विधिवत पूजा करून तुम्हाला घरपोच करतात. खूप सुंदर मूर्ती आणि बिनधास्त डोळे झाकून घ्या, कसलीही शंका नाही आहे, कसलीही बनावट नाही आहे, कसलंही फापट नाही आहे की तुम्हाला तिथपर्यंत सांगणार इथपर्यंत. इतकं सुंदर आणि इतकं सुंदर पॅकिंग आणि इतकं सुंदर सांगाल एवढं कमीच आहे सांगताना मी तुम्हाला. डोळे झाकून घ्या. आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. झालेली सेवाने आलेली मूर्ती माझ्या घरी स्वामी महाराजांची कृपादृष्टी वरदहस्त कायम अशीच राहो. तुमच्यावरही स्वामी समर्थ महाराजांची वरदहस्त कायमस्वरूपी आशीर्वाद स्वरूपी राहो, एवढंच बोलते ना. आजचा आपला व्हिडिओ इथं संपवते.